नमस्कार. आता माही सकाळी उठलेली असते आणि ती म्हणते, काल रात्री मी एवढी मुकादमांच्या घरात गेली तरी माझी आणि अक्षयची भेट काही झाली नाही. मला अक्षयला भेटायचंय म्हणजे भेटायचंय. मला त्याला सगळं सांगायचं आहे भेटून, काय काय घडलं, कसं कसं काय काय झालं हे सगळं मला सांगायचं आहे आणि माझ्या मनातल्या भावनासुद्धा त्याच्यासमोर व्यक्त करायच्या आहेत. असं म्हणून आता माही परत बाहेर पडते आणि जिथे अक्षय ज्या ठिकाणी येणार असतो त्या ठिकाणी तिथे येऊन आधीच पोचते आणि तिथे एका गाडीच्या आडोशाला उभी असते आणि तिथून ती अक्षयला बघते. अक्षय आलेला असतो आणि अक्षय फोनवर बोलत असतो. ती अक्षयकडे एकटक बघत असते आणि ती जाऊन बाजूच्या गाडीवरून एक गुलाब घेऊन येते. हातात गुलाब असतं आणि आता ती अक्षयला जाऊन सगळं खरं खरं सांगणार असते. आता अक्षय तिकडे असतो आणि ही इकडे असते आणि आता ही माही मनाची तयारी करून अक्षयला सांगायला निघालेली असते आणि तेवढ्यात समोरून एक गाडी येते आणि माहीला उडवते. माहीचा ॲक्सिडेंट होतो. माही जोरात ओरडते. आता ॲक्सिडेंट झाला म्हणून अक्षय देखील तिथे धावत येतो आणि अक्षय बघतो तर काय, ही रमाच आहे. रमासारखाच मुलीचा ॲक्सिडेंट झाला, पण हिने दोन वेण्या घातलेल्या नाही. ही माझी रमा नाही, पण ही सेम तर रमासारखी दिसते. अक्षय वगैरे सगळीजण मदत करून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता अक्षय तिथेच असतो. तो रमाला फोन करून सांगतो, मी हॉस्पिटलमध्ये आहे. रमा म्हणते, काय झालं? अक्षय म्हणतो, अगं एक मुलगीचा ॲक्सिडेंट झाला रस्त्यात, पण अगं बघ ना कसं आहे, ती सेम तुझ्यासारखी दिसते. आता मात्र रमाला धक्का बसतो. रमा म्हणते, म्हणजे ही माही असणार, म्हणजे माहीचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा रमा म्हणते, थांबा थांबा, मी येते लगेच. आणि आता रमा तिकडे येते आणि बघते तर काय, माहीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. माही ही शुद्धीवर नसते, ती बेशुद्ध असते. आता रमा अक्षयला विचारते, तुम्ही कुठे होतात आणि ही तुम्हाला कुठे भेटली? तेव्हा अक्षय म्हणतो, मी जॉबला जात होतो, तेवढा तिथे एका मुलीचा ॲक्सिडेंट झाला म्हणून मी बघितलं, गेलो तर ही सेम तुझ्यासारखी दिसत होती, म्हणून मी मदत केली तिला आणि इथे आणलं. आता रमा म्हणते, ठीक आहे मग तुम्ही जा, मी थांबते इथे. अक्षय म्हणतो, नको राहू दे, मी पण थांबतो तुझ्यासोबत. अगं पण मला समजत नाही, ही तुझ्यासारखी सेम कशी दिसते, कोण असेल ही मुलगी? आता अक्षय रमाला खूप प्रश्न विचारत असतो, पण रमा काहीच उत्तर देत नसतं. रमाला सगळं माहीत असतं की ही माही आहे म्हणून. आता रमा विचार करते, अक्षय ज्या ठिकाणी कामाला जातो त्या ठिकाणी आमच्या कंपनीच्या इथे ही माही का आली असेल, तिथे कसा तिचा ॲक्सिडेंट झाला? नक्कीच ही अक्षयला तर भेटायला आली नसेल ना? नक्की काय चाललंय तिच्या मनात? तिला तर सगळं अक्षयला खरं खरं सांगायचं नसेल ना? मला काहीच समजत नाहीये. जोपर्यंत ही शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मला काहीच समजणार नाही. आता इथे डॉक्टर हे माहीला चेक करत असतात. त्यानंतर माहीचं ऑपरेशन झाल्यावर डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा अक्षय आणि रमाला सांगतात की आता ती बरी आहे, पण अजून शुद्धीवर आलेली नाही. आता थोड्या वेळाने रमा ही तिच्याजवळ जाऊन बसते आणि हळूहळू माहीला शुद्ध येते. माहीला शुद्ध येते, पण माही ही रमाला ओळखत नसते. आता रमा विचारते, माही बरी आहेस ना तू, तुला काही होत नाहीये ना आता? तेव्हा आता माही विचारते, कोण आहेस तू? आता माही रमाला ओळखत नसते. माहीची स्मृती गेलेली असते. आता पुढे मालिकेत कोणतं वळण येणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.